वैदिक मॅथ्समधील Multiplication by eleven हा चॅप्टर आपण पाहिला. रॅपिड Multiplication पण झालेलं आहे. या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपण duplex number, multiplication of duplex number हा आपण प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे. तर आपण सॉल्व करायला सुरू करूया. Four five eight seventy three multiply by twenty two. Twenty टूनं या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. काय करायचं? फर्स्ट ट्वेंटी टू म्हणजे काय? इलेवन टू जा ट्वेंटी टू, बरोबर. तर आता इलेव म्हणजे आपल्याला फर्स्ट काय करावं लागेल? इलेवनशी मल्टिप्लाय करायचं आहे. इलेवनने मल्टिप्लाय कसं करायचं हे आपण ट्रिक मागच्या लेसनमध्ये पाहिलं होतं. सेम त्याचप्रमाणे दोन्ही साईडला झिरो लावायचं आणि प्रत्येक नंबर ॲड करत जायचा. Zero plus three three, seven plus three ten, zero borrow one, eight plus eight sixteen, borrow one, eight plus six fourteen, five plus five ten, zero borrow one, four plus one five. हा इलेवनशी मल्टिप्लाय केल्यानंतर आपला आन्सर आला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? टूशी मल्टिप्लाय करायचं आहे. रॅपिड मल्टिप्लिकेशनमध्ये आपण टूशी मल्टिप्लाय करायचं कसं हे शिकलो होतो. हं, फायपासून स्टार्ट करायची. Five two za ten, two zero za zero, four two za eight, six two za twelve, two zero za zero, three two za six. Simply आता ह्याचं ॲडिशन करायचं आपल्याला. Six zero two nine zero zero one. Yes, this is our final answer. Next आणखी करून दाखवते. आता या नंबरला थर्टी थ्रीशी मल्टिप्लाय करायचं आहे. हां, थर्टी थ्रीशी मल्टिप्लाय करणं म्हणजे काय? Eleven three za thirty three, eleven three za thirty three. मग आता मी फर्स्ट इलेवनशी मल्टिप्लाय करते. काय करायचं? इलेवनशी मल्टिप्लाय करताना दोन्ही साईडला झिरो लावायची आपण आणि ॲड करत जायचं. झिरो लावायचा विसरायचा नाही. Zero plus two two, two plus three five, eight plus three eleven, eight plus three borrow one twelve, nine plus ten आणि हा three thirteen, nine plus one ten. हा आपला इलेवनशी मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर आलं. आता आपण थ्री थ्रीशी मल्टिप्लाय करूया. हां, रॅपिड मल्टिप्लाय आपण शिकलो आहोत ना, त्या पद्धतीने आपण करणार आहे. वनपासून स्टार्ट. थ्री वन जा थ्री, थ्री झिरो जा झिरो, थ्री थ्री जा नाईन, थ्री टू जा सिक्स, थ्री वन जा थ्री, फाय थ्री जा फिफ्टीन, थ्री टू जा सिक्स. आता याचं आपण ॲडिशन करूया. Six five four six nine zero three.
This is our answer. Next forty फोरशी multiply करायचं आहे. सेम मेथड आहे, फक्त नंबर आता आपले चेंज होत चालले. फोर्टी फोर म्हणजे काय? Eleven multiply four. मग फर्स्ट इलेवनशी मल्टिप्लाय करायचं आहे. आता आपल्या लक्षात आलं, दोन्ही साईडला झिरो लावायचे इलेवनशी मल्टिप्लाय करताना. आपण ॲड करत जायचं आता. Three plus zero three, six plus three nine, six plus five eleven, five plus हे five ten, zero borrow one, eight plus हे बॉरो एट प्लस फोर आणि हे one thirteen, borrow one, eight plus one nine. हे इलेवनशी मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर आलं. आता आपण फोरशी मल्टिप्लाय करूया. नाईनशी स्टार्ट करतो. नाईन फोर जा थर्टी सिक्स, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर झिरो जा झिरो, फोर वन जा फोर, नाईन फोर जा थर्टी सिक्स, फोर थ्री जा ट्वेल्व. आता यांचं ॲडिशन करायचं. Two seven seven zero two seven three. चला, नेक्स्ट मल्टिप्लाय फोर्टी फोर नंतर ट्वे twenty two thirty three forty four नंतर फ फिफ्टी फायचं करून दाखवते. हां, fifty five, five two three six four. Fifty five म्हणजे इलेवन मल्टिप्लाय फाय. आता इलेवनशी फर्स्ट मल्टिप्लाय करते मी. दोन्ही साईडला झिरो लावूया, ॲडिशन करत जाऊया. Zero plus four four, six plus four ten, six plus four ten, three plus three six, three plus five plus two seven, five plus zero five. Zero विसरायचा नाही. आता फायची मल्टिप्लाय करते. या फायपासून सुरुवात. फाय फाय जा ट्वेंटी फाय, सेवन फाय जा थर्टी फाय, सिक्स फाय जा थर्टी, फाय झिरो जा झिरो, फाय झिरो जा झिरो, फाय फोर जा ट्वेंटी. सिम्पली आता ॲडिशन करायचं. Zero two zero zero eight eight two. Yes, fifty फायशी झालं. आता सिक्स्टी साय सिक्स्टी सिक्सशी मल्टिप्लाय करून दाखवते. सेमच मेथड वापरायची आहे, पण प्रत्येक प्रॉब्लेममधील एक एक तुम्हाला मी करून दाखवते, म्हणजे काहीही क्युरी तुमची शिल्लक राहणार नाही. इलेवनशी मल्टिप्लाय करायचं आहे, दोन्ही साईडला झिरो लावायचा, ॲडिशन करत जायचं. Four nine eleven sixteen seventeen thirteen five and one six. आणि आता याला सिक्सनी मल्टिप्लाय करूया. सिक्सपासून सुरुवात. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स.